माझं येऊन.
मी सांगितलं होतं ये म्हणून.
नाही, चुकलं माझं येऊन.
मी सांगितलं होतं का ये म्हणून?
खरंच चुकलं, आता चूक वाटायला लागली माझी झाली.
हा, मग बर का बा आणि निघ अजून माघारी.
का गबाळ नाही.
तू येऊन चुकली ना, मग जा, सण झाल्यावरच ये, तोपर्यंत तिथंच राहा, निघ.
मेन ही आहे ना, अडचण होती माझी.
मेन ही आहे ना अडचण होती म्हणजे?
अडचण होती माझी तुम्हाला.
आल्यापासून ही बाय घरात झोपली आहे, नुसतं घराचा तमाशा लावला हिनं. हा, काम धंदा कोणी बाई येऊन करायचा वय? हा, तिथं दार धरतोय, पॅन्ट भिजली आहे, पाणी आतमधून हाका मारतोय. काय तुझं येऊन तर उपयोग आहे? एकतर जाताना जाऊ नको म्हणलं तरी पण गेली, आली आणि निवांत पंखा लावून झोपली आहे. काय हाय का नाही काम धंदा काय? हा, चल उठ.
काय झालंय?
काय झालंय म्हणजे? किती वाजले ते?
सगळं
6 वाजून गेले. सगळं घरातले गेलं, गुरं खाली येते, पाणी पाजायची आणायची, तिथं मोटर चालू आहे, सकाळपासून दार धरतोय, असं पंखा लावून निवांत झोपतीय. असला प्रपंच करते काय? हा, आणि वरनं म्हणते मी प्रपंचाच्या आरी पडून आली, नवऱ्याला ज्यादा काम लागल. सगळ्या नवऱ्याच्या बोकांडी दिलं आणि कुशाल झोपली. तू काय करते काय? हा, तसलं तोंड वासू नको, उठून बस पहिली.
मला बरं वाटत नाही मला, उगं काय बोलू नका ना, पोटात दुखतंय.
कशाने दुखतंय? काय डोक्यावर घेऊन आली तू?
माहित नसतं काय नसतं तुम्हाला, उगं बोलायला लावताय मला.
बोलायला लावताय म्हणजे? हा, जरा जीवाला काय तर वाटाय पाहिजे. गुराग दाबत तू आली ते आली, मग यायचं ना जरा मदत बिदत करू लागायची का? असं पंख लावायचं झोपायचं. ती एक डबडा बंद पडला, आता याच्या मागं लागला काय?
झालं बोलून.
काय झालं का बोलून?
हो, झालं बोलून आता.
इथं पाय माझ्या उलट गोळा चालले, तू काय लागले? सारखी मोटर बंद झाली, खाली जायची यायचं. तिथं जर दारा उभा राहिली तर मी मोटर पैसे थांबायचं नाही का? मरणारा कटाळा आलाय. आज मावशीला सांगते, नवऱ्याला माझ्या लय काम पडतंय आणि मी नाव कमवून दाखवते. कुणाचं? औ, इथं नवऱ्यालाच लागली तू गाळात घालायला.
काय तुम्हाला गळ्यात कशाला घातलंय गळ्यात तुम्ही?
तू किती वाजता झोपली? तुला येऊन उठवलंय तेव्हा तू उठली आहे.
अहो, आता आता पोर आले ती पोरासनी जा विचारा जावा.
आहे का भान? किती वाजले ते? काय पोर आले ते? सकाळपासून दारावर आहे, मला माहित आहे तू घरातनं बाहेर किती वेळा आली. असं काय मग आपलं शेत 3-4 किलोमीटर लांब आहे की तिथनं आपलं घर दिसत नाही. बांधा उभा राहिले तर दारात कोण उभा राहिले दिसतंय.
आणि पोरांना विचारा, पोरांनी बी आल्या तुला उठवलं असेल.
माझ्या पोटात दुखतंय हो. तुम्ही किती तुमचं तोंड कवाच्यानं चालू आहे अहो.
कशानं पोटात दुखतंय? कशानं गाडीवर हादर बसलं जास्त येताना.
हादरान दुखतं का पोटात?
मग आता काय, तो काय गटर काढली इथं आल्यावर की बाबा पाट्या घेतले त्या टाकले त्या खाल्लंय भरलंय त्यामुळं पोट दुखायला लागले. कशानं तुझं पोट दुखायला लागलं?
तुमच्या काय चुळीत धोंडा फिंडा पडतोय का मला बघितलं?
हा?
मग मला बघितलं का मातीतली शिरफिर हलती आहे.
ते असं झोपलेलं मला नाही पटत. मातीतली शिरण माझं डोकं गारा गारा फिरतंय, उचलू उचलून उचलू उचलून आपटू वाटतं मग.
नसते आली तर बरं झालं असं, चुकलं माझं यायचं.
मी सांगितलं होतं ये म्हणून.
नाही, चुकलं माझं येऊन.
मी सांगितलं होतं का ये म्हणून?
खरंच चुकलं, आता चूक वाटायला लागली माझी झाली.
हा, मग बर का बा आणि निघा अजून माघारी.
का गबाळ नाही.
तू येऊन चुकली ना मग जा, सण झाल्यावरच ये, तोपर्यंत तिथंच राहा, निघ.
मेन ही आहे ना, अडचण होती माझी.
मी आहे ना, अडचण होती म्हणजे?
नवा अडचण होती माझी तुम्हाला. तिथं असली की माझी अडचण होती तुम्हाला मेन वर. कळलं?
मग होती की अडचण झाली तर, म्हणून तर सांगतोय तुला, तू निघ बाया, कशाला बाया घरात राहते?
ए बाबा नका बसा उभं.
ए ए बाया नोन ए बाबा केल्या दिन एक.
दिन एक म्हणजे गबस की म्हणजे मगा धरणं ऐकून घेते, मग लय लावलंय हो तुम्ही.
दिन एक म्हणजे हा, तो काय केलं सकाळपासून?
काय केलं म्हणजे?
काय केलं काय सकाळपासून?
आता काय
सकाळचं जेवण तर वेळेला नीट करून दिलं का? कोणी दिलं म्हणजे?
कुणी दिलं जेवण?
1 वाजता तुझ्या कोणी जेवण करून दिलं होतं? हो, दुपारच्या 1 वाजता सकाळचं जेवण.
मग काय होतं तर?
सकाळी 8ला मोटर चालू केली, आंघोळ 12ला केली, सकाळपासून पारुशी दार धरतोय.
मला बरं वाटत नाही हो तुम्ही उगा.
काय झालं तुला? तुझ्या भाऊजाईनं पुरण पोळ्या स्वयंपाक लय करून घातला काय बाई?
का पोटात दुखाय?
पोटात दुखायला लागले तुझ्या?
तुमच्या पोटात दुखायला लागले ना तुमच्या.
हा, काय ना वड्या पिढ्या जास्त करून घातल्या त्यामुळे दुखायला लागले. ही असली सोंग तुझी मी लय ओळखून आहे, तू नको मला सांगू. काम पडलं की तुझं ही ड्रामा चालू झाला. तुला मी लय हेरून आहे. काय कामाला लोड पडलाय, तू काय करती काय नाही. इथं तुझ्या जीवावर आणि दुसऱ्या जीवावर तिथं लागण घेतली 2 एकराची. उद्या पोटात दुखतंय म्हणून नाही आली, ती बी नाही ती आली, एकला आडवा पडू का? तोंडावर करून कशाला सांगायची घ्यायला? तर होत नाही म्हणा माझ्यानं, तुमचं मी घ्या नाही तर दुसरे बाय माणसं लावाल करून घ्या.
येते लागून करू लागाय तुम्हाला येते आली म्हणजे भास ना, पण आता माझ्या मागं कटकट लावणार.
कटकट लावणार ना म्हणजे गुरं राहणार आहे ती.
दिवस पाकून गेला मावळून, थोडस पडायला लागला, आणायची ती का नाही ती?
हाय की तर जावा घ्या ना, जाऊ आणि जावा जाऊ.
हा
माझ्या एवढं वाद घालूस तर इतके उशीर झाला मला वाद घालताय, तेवढ्यात सगळी गुरं आली असती खाल्लं.
हा एकल्याला एवढी गुरं येते ती का?
हा मी कशी आणते तुम्ही नसले मग कोण आणत?
तू काय एकली आणते काय? पोरं तर असते ती.
मग जावा आता पोरं घेऊन शिरा.
पोरं घेऊन जावा पोरांना उद्या 15 ऑगस्ट आहे, त्यांची त्यांची ते सॉक्सन बुटन चपल्या घासत बसले ती. त्यांना नाही काळजी नाही का उद्या कसं जायचं, चांगली कपडे घालायची नाही ती.
आडमुठ माणूस म्हणायचं, आडमुठ.
आडमोठं म्हणजे तू तर पोरांची बुट धुवत नाही, सॉक्स धुवत नाही.
काय मी करत नाही वय, मी काय सुद्धा करत नाही, सगळं तुम्ही करताय, मी काय करत नाही.
हा मग झोप की बाया, तू कशाला डोक्याला ताप देते? रिलॅक्स झोप, पंख्याचं वार गार गार येत या, अजून काहीतरी दुसरं दुखल परत. अरे लाज घे जीवाला जरा.
तुम्ही जेवढं लाजता तेवढंच मी लाजते ना.
आता कुठं पोटातलं गेलं दुखायचं राहिलं का?
जावा 10-15 दिवस, 2-3 महिने कुठं तर निघून जावा, वाट सुद्धा दाखवायची ना आम्हाला.
हा मी निघून गे बसलाय की. तुझ्यानं नाही झालं तर अजून तुझा बाप येतोय, भाव येतोय, हाय ते तुला मदत करायला. ऐकू लागाय बिन खाऊ लागाय. आज जिद्दीनं प्रपंच करायची का? दोन लेकरं आहे ती. हा नुसतं एवढंच येतंय, एवढंच येतंय.
आला इथं जाऊ, ऐकायचं नाही मला तुमचं. आला इथं
हा दुसरं काय येतं का? अरे काय तर त्या आईचं जरा स्वतः आईचं डोक्यात काय तर घे.
आयुष्याचं वाटोळं केलंय
ती माता माऊली कशी प्रपंच करते तसं शिक कराय. आज स्वतःच म्हणायचं प्रपंचाची म्हणजे काय ती म्हण आहे की बैलगाडीला दोन चाक असतील, प्रपंच दोघांनी संघ करायचा.
घरात.
असा तुम्ही झोपायचं ना, असा आम्ही इकडं उन्हात तानात तिथं मारायचं, असा प्रपंच होतो. अरे कोणी शिकवलं तुला असला प्रपंच करायला? आणि प्रपंच या चिना आली, नवरा काय करतोय बघाय आली, काय तुझी गुरं ऐकली का कोंबड्या ऐकली का शेळी ऐकली म्हणून बघाय आली पळत लगे. का पोरासनी काय कामाला पाठवलं होतं हजरीत पुन्हा येत आणि त्यांच्या हजरीत मी बसून खातोय.
ठसका लागला माझ्यापाशी ओरडून ओरडून बुंबलून बुंबलून ठसका लागला, अजून काय तर होईल. जावं
काय मरू दे मी मेलो तर मग तर तू सुटशील घे, रिकामी झाली परत. तुला बोलू बोलून माझा इथं जेवण नाकात आला तरी तुझी सुधारायची लक्षणं नाही ते.
काय सर मग आता मी काय केलं, घरातलं सगळं केलं, रानात तुम्ही दारू धरताय, काय येऊन करायचं होतं?
कुठपर्यंत तुला बोलायचं ग? हा हा
दोघं दोघं दारू धरायची होती का?
मोटर बंद होती, वरण खाली सारखा एलपट घालावं लागते, कळत नाही. दारावर बसली असती, मोटर पशी बसली असती, होत ना सोपं काम.
तुम्ही म्हणला का फुगवून नाव खोल्या घेऊन गेला, मग सारखं तुमच्या मागे लागायची माझी काय गरज आहे?
काय तुम्ही म्हणलं?
सारखं तुमच्या मागे लागायचं नाही म्हणजे तुम्हाला वाटतंय ना?
अ बाई माझ्या
हा?